भिवंडी हे गोरगरिबांचे कामगार वस्तीचे शहर आहे. या शहरात चांगल्या आरोग्य सुविधा पुरवणे ही महापालिकेची जबाबदारी आहे. राज्य शासनाच्या व पालिकेच्या सहकार्यातून चांगल्या प्रकारे वैद्यकीय आरोग्य सुविधा देणेकामी पालिका प्रयत्नशील आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याचा जास्तीत जास्त लाभ पालिका क्षेत्रातील रहिवाशांनी घ्यावा, असे आवाहन पालिका आयुक्त अजय वैद्य यांनी केले. पालिका हद्दीत प्रभाग समिती क्रमांक चार मधील रोशनबाग व नारपोली येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत दोन दवाखान्यांचे सोमवारी उद्घाटन पालिका आयुक्त अजय वैद्य यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी पालिका आयुक्त बोलत होते. यावेळी पालिका वैद्यकीय अधिकारी बुशरा सय्यद, डॉक्टर जयवंत धुळे, माजी नगरसेवक वसीम अन्सारी इत्यादी उपस्थित होते. पालिका आयुक्त म्हणाले की, महाराष्ट्र राज्यातील गोरगरीब नागरिकांना मोफत आरोग्य सुविधा देण्यासाठी राज्य शासनामार्फत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. त्यानुसार पालिका हद्दीत एकूण दहा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मंजूर आहेत. मौजे नारपोली, रोशनबाग त्यापैकी दोन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्यात आला. एक नेहरू नगर, दोन चाविंद्रा असे एकूण चार दवाखाने सुरू करण्यात आले आहेत. त्यानुसार भिवंडी शहरातील विविध रोगांच्या प्रादुर्भावाचे निरीक्षण आणि नियंत्रण करण्यासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमातून गरजू रुग्णांना सेवा देण्याचा राज्य शासनाचा उद्देश आहे. त्या अनुषंगाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या आरोग्य केंद्रामध्ये वैद्यकीय अधिकारी, अधिपचारिका, बहुउद्देशीय कर्मचारी, गार्ड, सफाई कर्मचारी यांची पदे मंजूर करण्यात आली आहेत. सदर आपला दवाखान्याची वेळ दुपारी दोन ते रात्री दहा वाजेपर्यंत अशी ठेवण्यात आली आहे. या दवाखान्यात बाह्य रुग्णसेवा, मोफत तपासणी व उपचार, फक्त औषधोपचार, मोफत प्रयोगशाळा तपासणी, गर्भवती मातांची तपासणी, मानसिक आरोग्यासाठी समुपदेशन सेवा इत्यादी उपचार करण्यात येणार असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी बुशरा सय्यद यांनी यावेळी दिली.